आई एवढ्या सकाळी सकाळी कुठे चालली तू? टोपल्या टापल्या काढून ठेवले बाहेर, कुठे चालली म्हटलं? कामाला जाऊन राहिली काय? अव कामाले नाही जात, वावरात चालली मी. काल तुझे बाबा म्हणत होते वावरात ती भेंडी आली म्हणे तोडाले, तर दोन तीन बाया सांगून भेंडी तोडून टाकजो म्हणे, नाही तर मग भेंडी जरड होते ना, त्याच्यानं म्हटलं दोघी तिघी बाया घेऊन जातो आणि तोडून टाकतो भेंडी. काय आई, मला बी यायचं होतं वावरात भेंडी तोडाले, मी बी येईन नाही, दुपारून चालजो ना. आ सकाळून माझा पेपर आहे, दुपारून जाऊ आपण वावरात. अहो चालजो ना, एखाद्या दिवशी चालजो, एवढ्या दुपारी कोण जाते वावरात? आ ऊन नाही राहत काय दुपारी, किती ऊन तपते. तर म्हटलं दुपारी की काही नाही जा लागत, एखाद्या दिवशी नेईन मी तुले वावरात, मग तोडजो भेंडी. आज आपल्या वावरात बाया आहे भेंडी तोडाले, दोन घंट्याचं काम आहे, येतो मी अकरा वाजेपर्यंत घरी. आ दोन घंट्याचं काम आहे, येतो मी, तोपर्यंत तू बी शाळेतून येऊन जाय. अकरा वाजता होते ना सुट्टी, तू बी ये शाळेतून मग. काय आहे नेत नाही मला. अहो नीन ना, चालजो उद्या, चालजो उद्या, सुट्टीच आहे ना तुले, उद्या घेऊन जाईन. ठीक आहे. उद्या कुठं आहे? आजच तुम्ही भेंडी तोडून घ्या ना, उद्या काय राहील मग माझ्यासाठी? अव तर भेंडी काय तीन तीन दिवसानं तोडा लागते. आ तर ज्या दिवशी तुझ्या पेपर नाही राही ना त्या दिवशी चालजो तू वावरात, ठीक आहे? बरं.
अमाय रुपा, बरं झालं इथंच भेटली मले तर. मी घाई घाई ना आली, मी म्हटलं गेली का काय बा वावरात.
काऊन प्रीती ताई, काऊन घाई घाई ना आल्या, काय झालं?
अहो काही नाही रुपा, मी येणार होती वावरात भेंडी तोडाले, पण आज मला बँकेत जावाचं आहे तर आज काही जमत नाही. तर म्हटलं कोणाला सांगून दे ना गावात, आ कोणी खाली असन तर घेऊन जाय माया बदली.
काय प्रीती ताई, आता तुम्ही टायमेवर सांगता, आता तर वावरात जावाचा टाइम झाला आणि आता कधी वेळेवर गावात घुमन मी? गावात जर घुमन तर इथंच अर्धा घंटा होईन मले. राहू दे आता, जे येईन त्याला घेऊन जातो, राहीन तर पाहिला जाईन मग.
अं, तसं कर मग, पण राग तर नाही आला ना माया वेळेवर नाही म्हणून राहिले तर?
नाही नाही, राग कायचा, आता सगळेलेच कामं राहते. आता तुम्हाला थोडी माहित असन आज बँकेत जावं लागते, वेळेवर आठवलं असन ना तर राग नाही आला, कायचाच राग नाही आला मले. जा तुम्ही बँकेत जा.
नाही तरी तुले वाटत असन पाय बा, काल हाव म्हटलं प्रीतीताई ना, अन आज वेळेवर मना करते.
नाही हो प्रीती ताई, याच्यात कायचा राग येईन? आता तू या जागेवर मी बी राहिली असती तर मी नाही आली असती, मला कोणतं काम आलं असतं तर. बरं जाऊ दे, ये जो लेखाले एखाद्या वेळेस, ये जो पुढच्या वेळेस.
हो हो, तर घेऊन जाय मग कोण कोण येऊन राहिले तर.
हो हो, आता निघतोच ना, शांता मावशी आहे आणि चंद्रकला मावशी आहे आणि तू होती, पण आता तू तर कॅन्सल झाली, आता मी तिघी जणी आहे.
हा काय, जा मग वावरात.
हो हो. आई घेऊन जा ना डबा बांधलाय तर घेऊन जा आता. राहू दे ना बबिता, राहू दे ना, डबा गिबा खायला पाहिजे. आता नाश्ता तर केला मी ना, अन तिकून काय लवकर येणार आम्हाला, अकरा वाजताच येतो ना घरी, तिकून आल्यावर जेवण करन, राहू दे. आई तरी घेऊन जा, आ भूक गीक लागन आणखी तर मग उपाशी पोटी काम नाही होत ना, कामात मन नाही लागणार तुमचं, म्हणून म्हटलं घेऊन जा डबा. जास्त काही आहे नाही, दोन पोळ्या आहे आणि टमाटरची चटणी आहे, गण्यासाठी बनवली होती तर घेऊन जाता, डबा बांधलाय तर.
हा पण मी याच्यानं म्हणत होती लवकर या लागते तिकून तर कायले डबा देतो बा अशी म्हणत होते मी. बरं जाऊ दे, आता बांधला डबा तर घेऊनच जातो. दहा एक वाजता करून घ्या लागन लेकाले जेवण. हो आई करून घे जा. अन कामात कसं भूक लागते, मग आणखी तुम्हाला भूक लागन तर कामात मन नाही लागणार, कधी घरी जातो ना कधी जेवण करतो. हा वाट पाहिल्यापेक्षा भूक असो का नसो पण शिदोरी तर पाहिजेच ना जवळ. हो हो म्हणून घेऊन तर बरोबर राहिली. आता अकरा वाजते का बारा वाजते तिकून आले नाही काय, देऊन द्या आता डबा बांधला तर घेऊनच जातो. हो आई घेऊन जा. चाल मग बबिता येतो, निघाल्या असन माया संगच्या. हो हो या आई. अहो रुपा अजून कोण राहिलं म्हटलं येवाचं? शांता मावशी येवाची आहे ना मावशी, शांता मावशीला येऊ दे मग निघून जाऊ. हा काय शांताबाईचं बी आरामाचं काम आहे, लवकर येऊन जाऊ तर नाही. आली व आली आली म्हटलं मी. अजून कोण यायचं राहिलं? कोणी नाही मावशी, आपण तिघीच आहे म्हटलं, प्रीतीताई नाही येत. अमाय काय झालं प्रीतीले, वेळेवर मना केला तिनं. आ अन काल तर मला मोठी म्हणत होती जाऊ काकू जाऊ काकू, अन आज स्वतःच नाही येत. बँकेत जायचं आहे म्हणते, असं कोणतं काम, आता पैसे टाकायला जाते का काढायला जाते हे नाही माहित, पण बँकेत काम आहे म्हणे. तर मी म्हटलं बरं ठीक आहे जा बा. हा काय जात असन, कोणतं काम घेऊन असन तिले. चला ना मग चाललो जाऊ. हो मावशी चला ना. हॅलो हा प्रीतीताई बोल म्हटलं, काय म्हणतं, फोन केला होता ना?
अहो रुपा मी हे म्हणत होती, भेंडी पाहिजे होती म्हटलं मले, तर आणशीन काय म्हटलं किलोभर?
हो ना प्रीतीताई, गावात आनंद विकाले, संध्याकाळी आणतोच मी, आनंद मग देऊन देईन तुम्हाला.
हो तर तेच सांगासाठी फोन केला मी. म्हटलं नेते काय बा पूर्णच भेंडी विकाले, त्याच्यानं पहिलेच सांगून देतो म्हटलं का किलोभर भेंडी माझ्यासाठी घेऊन ये जो, जास्त नाही पाहिजे, किलोभर पाहिजे, एक किलो.
बरं बरं ठीक आहे ना, घेऊन येईन मी संध्याकाळी. तशी विकणारच आहे मी भेंडी, गावात घुमनच, तर येईन मग मी तुमच्या घरा इकडे.
बरं ठीक आहे मग रुपा, ठेव फोन.
हो हो. <laughs> काय म्हणते प्रीती, भेंडी आणजो म्हणते ना? हो मावशी भेंडीसाठी फोन केला, म्हणते येशील तर घेऊन येजो म्हणते किलोभर. चांगलं काम आहे ना प्रीतीचं, मोठं काम आहे, फोन लावून कामं करून घेते. बाय बरं चंद्रकला शिक थोडीशी म्हटलं प्रीतीपासून. अम्माय आता काय शिकायचं आहे, आता तिले भेंडी घेवाचीच असन तर लावला तिनं फोन. मस्त आली असती आपल्या संग तर नाही, आता अकरा वाजता आपण घरी जात होतो. आ आणि मग जाणं होत होतं ना बँकेत, नाही होत होतं काय? हो शांताबाई अकरा वाजता घरी जेवण खावण करून मग साडे अकरा वाजता निघाली असती तर बारा वाजेपर्यंत बँकेत, आ पाच वाजेपर्यंत तर बँक चालूच राहते. अव याचच नाही होतं प्रीतीले आपल्या संग, बहाणा करते ते मला बँकेत जावाचं आहे न काम आहे ना असं तसं. आता तू सांग बँक किती वाजता उघडते? अकरा वाजता. ठीक आहे, तर आपण तर अकरा वाजता घरी जात होतो आणि मग मस्त जेवण खावण करून आरामात साडे अकरा वाजता जरी निघाली असती ते तर बारा वाजता बँकेत, आ आणि बँक तर पाच वाजेपर्यंत चालू राहते. नाही तर काय मग, आ इकडे रोजही झाला असता आणि बँकेचंही काम होत होतं, म्हणजे दोन्ही कामं झाले असते ना, पण तिले नसन येवाचं. हा जाऊ द्या मावशी, आता नाही आली तर नाही आली, नसन येवाचं.
हो ना, आली असती तर तेवढंच आपलं काम लवकर नाही झालं असतं काय? आ आता एका जणीचं काम किती पडते. हो ते तर आहे, एका जणीचं काम लई पडते ना. आतापर्यंत आपल्या दोन पाता पडल्या तर प्रीतीताईचे दोन पाता पडल्या असत्या, नाही तर काय मग आता ते दोन पाता आपल्यालाच घ्या लागन. आ मग तेवढंच काम आपल्याला हलकं नाही झालं असतं काय म्हटलं. अकरा वाजेपर्यंत होत होतं आपलं काम, आता ते नाही येणार तर बारा आणि साडेबारा तर आरामात वाजन आपल्याला. पाहू ना शांता मावशी, तसं जर एखाद्या घंट्याचं काम राहील तर करून घेऊ, जर जास्त टाइम लागन तर राहू देऊ, मग उद्या येऊन जाऊ. नाही तर काय मग शांताबाई, मग लई ऊन होते ना, पाहू जर जास्त राहील तर उद्या येऊ, जर थोडंसं राहील तर आज पूर्ण करूनच टाकू मग. बरं तसं करू मग. घ्या मग हात उरकून तोडा भेंडी. हो हो शांताबाई तोडतो ना. शांता मावशी एवढी पात पुरवू म्हटलं आणि जेवणाले बसू, भूक लागली मला आता. बरं ठीक आहे ना, एवढी पात पुरून घे आणि जेवणाले बसू मग, मला भूक लागली बाप्पा. ते तरी बरं झालं का बबितानं डब्बा दिला मला बांधून, घेऊन जा नाही घेऊन जा नाही भूक लागन, जबरदस्ती दिला तिनं डब्बा. घेऊनच या लागते शांताबाई, भूक असो का नसो वापस नेता येते डब्बा, पण कधी बी वावरात म्हणा जंगलात म्हणा कुठेही जातो तर डब्बा आणि पाणी संगच पाहिजे ना. हो हो चंद्रकला, कुठे जाओ काही जाओ पण डब्बा आणि पाणी संगच पाहिजे बाप्पा. माया काम तसंच आहे मग, लवकर याच राव उशिराने याच राव, डब्बा तयारच राहते ना माया संग, कुठेही जाईन तर अर्धी भाकर काय एक भाकर घेऊन जाईन पण घेऊन जातो मी, नाही जास्त पण. हो मावशी मी डब्बा घेऊन आले, मी म्हटलं भूक गी लागन तर दहा वाजता जेवण करून घेऊ म्हटलं, त्याच्यानं मी डब्बा घेऊन आले. आता थोडीशी पात राहिली आहे पुराची धुऱ्यापर्यंत, पात पुरली म्हणजे जेवण करून घेऊ. हो हो. अहो रुपा सुनीलला आवाज दे ना, माझ्याजवळची टोपली भरली नेऊन टाक म्हणा भेंडी तिकडे. द्या ना मावशी मीच नेऊन टाकतो. बरं घे नेऊन टाक. चांगलं वाटून राहिलं आता, जेवण केलं आणि पाणी पिलं थंड थंड तर. हो ना शांताबाई, रुपाचं मस्त काम आहे बा, वावरातच मळकं आणून ठेवलं तिनं पाणी पेवाले. हो हो मावशी पाहिजे ना, वावरात नाही पाहिजे काय, आता वावरात आपल्याला कामच पडते. हा कधी ढोरा वासरासाठी चारा आणायला या लागते, आता वावरात भाजीपाला लावला तर याच लागते वावरात. त्याच्यानं म्हटलं एक मडकं घरी ठेवून द्या आणि एक मडकं वावरात, हे मागच्या वर्षीचं मडकं आहे. हा काय चांगलं आहे ना, पाहिजेच वावरात. हो मावशी मी म्हटलं आता नवीन मडकं आणलं तर ते घरी ठेवतो आणि जुनं होतं तर मी म्हटलं वावरात घेऊन जा म्हटलं, वावरात थंड थंड पाणी प्यायले पाहिजे म्हटलं, आणि उन्हाळ्याचं कुठं ताण जाते मावशी गरम पाण्यानं, थंड पाणी तर पाहिजेच. हो ना, आणि माईकचं मडकं तर काल फोडून ठेवलं हो यानं गण्यानं, नवीनचं नवीन मडकं फोडलं. काय बोलतो मावशी, नवीन मडकं फोडलं आणि कसं काय? अहो काही नाही, काल मांजर आली होती तर या हाकलून राहिला, काडीनं मारून राहिला, तर त्यानं काळी फेकून मारली तर सरळ मडक्याला लागली ते काळी. हा काय निशाणा चुकला असन त्याचा, मांजरीले मारायला गेला असन तर मडक्यालाच लागली असन काळी, असं काही झालं असन. हो तसंच झालं, तर नवीनचं नवीन मडकं फुटलं, दोन तुकडे करून ठेवले त्यानं. मी म्हटलं आता प्रकाशच्या बाबाला काही दाखवत नाही, एक तर महागाचं मडकं होतं ते चारशे रुपयाचं, त्याच्यानं म्हटलं लपून ठेवून द्या. बबिताले म्हटलं बाई बबिता मागच्या वर्षीचं मडकं आहे म्हटलं तेच काढ आणि त्याले दुपट्टाची गुंडाळून ठेवून द्या म्हटलं, पाणी प्याले पाहिजेस, आणि कोणाला माहीत नको होऊ देऊ म्हटलं मडकं फुटलं म्हणून, नाही तर मग अजून आपल्यालाच बोलणे ऐका लागन बा संध्याकाळी. त्याच्यानं अजून कोणाला माहीत नाही, नाही प्रकाशले माहीत नाही प्रकाशच्या बाबाले माहीत.
काय हो शांताबाई, तू याचे लेकरं तर लेकरं मोठे बदमाश आहे. अहो ते चांगली आहे लक्ष्मी, या गण्या मोठा भयाळ आहे, चांगले रट्टे द्या लागते त्याले, लय बदमाश आहे ना तो. आता काल तुझ्या घरी चिप्स बनवायला आम्ही दोघी आलो आणि त्याला म्हटलं कर बा तू अभ्यास, उद्या पेपर आहे तर अभ्यास करायला घरी ठेवलं त्याले तर कारनामा करून ठेवला त्यानं. हा काय शांताबाई, मग बिनफालतू खर्च बसला नाही चारशे रुपये माझ्या घरी आले म्हणून. नाही हो तसं नाही आहे, तुझ्या घरी आलो म्हणून नाही आहे, आम्ही कुठेही गेलो असतो ना तर तो तसाच करते, घरी काही ना काही तोडफोड करून ठेवतेस. असं नाही आहे का तुझ्या घरी आलो म्हणून तसं झालं बा. हे पोट्टच म्याळ आहे ना, मेळावानी खेळत राहते, चांगल्यानं खेळता नाही येत त्याले, चांगल्यानं राहता नाही येत, धावपळ करन तर कुठं वरच चढन खाली उतरन, हा कधी कधी तर लागते त्याले हातापायाले, तरी नाही सरळ खेळत तो. हा काय पण शांताबाई चारशे रुपयाचं मडकं होतं ना, मग आता नवीन घ्या लागन तुले. हो हो तर आता प्रकाशच्या बाबानं पाहिलं होतं मडकं, तर तसंच आणा लागन मले नवीन, जेवढं होतं तेवढंच आणि चारशे रुपयाचंच, त्याच्यात जवळ जाईन ना घेवाले, जिथून आपण घेतलं होतं तिथं तिथंच जाईन मी. तशी कर्ज मग त्याच दुकानात जाजो आणि घेऊन घेजो, नाही तर काय मग तोपर्यंत कोणाला सांगत नाही, चुपचाप आणून ठेवून देईन आणि पाणी भरा लागन मग त्याच्यात. तरी माहिती हे म्हणूनच राहिले, शांते पाणी भरत काय पावासाठी आणून ठेवलं काय, शांते पाणी भरत काय पावासाठी आणून ठेवलं काय, एवढ्या महागाचं मडकं घेतलं नसन तसं, हेही दहा दहा वेळा टोकत राही मले. मनच नसन ना त्याचं प्रकाशच्या बाबाचं, त्याच्याही नाही फुटलं असन मडकं. हा जाऊ दे शांताबाई, फुटाच असन तर फुटलं, आता विचार करून काय फायदा, हा विचार केला ना वापस थोडी येणार आहे, जाऊ दे फुटलं तर फुटलं, घेऊन घेजो नवीन. मावशी चालता काय मग, हा लागता काय म्हटलं पातीवर, आता जेवण खाऊन झालं आणि बसलोय म्हटलं पंधरा एक मिनिट, मग ऊन होईन ना आपल्याला घरी जावाले, त्याच्यानं म्हटलं आता दोन एक पाती राहिले पूर्वाचे. हो बापा आता अकरा वाजेपर्यंत झालं पाहिजे. हो मावशी त्याच्यानंच म्हटलं आपण तिघीच जणी आहे तोडणारे तर झालं पाहिजे म्हटलं, चला मग लागू पातीवर, नाही तर मग अजून उद्या या लागन थोड्याशासाठी. हो हो चला ना, चाल मग रुपया, चाल मग शांताबाई लागून जाऊ पातीवर. हो हो.